राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला जबरदस्त यश मिळाले. मात्र मुख्यमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर झालेल्या बैठकीनंतर एकनाथ शिंदे अचानक त्यांच्या गावी रवाना झालेत. त्यांनी त्यांची नाराजी स्पष्टपणे दाखवून दिली आहे. या अनपेक्षित घडलेल्या घडामोडीमुळे महायुतीची मुंबईत होणारी बैठकही लांबणीवर पडली आहे. दरम्यान शिंदे यांनी गृह खात्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर किमान गृह खाते तरी द्या, अशी त्यांची मागणी आहे. मात्र भाजप यासाठी तयार नाही, त्यामुळे पेच वाढला आहे. अशातच आता शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी एक वक्तव्य केले आहे. आरामात विचार करून निर्णय घ्यायचा असेल तर शिंदे त्यांच्या गावी जातात, पण आज सायंकाळपर्यंत ते नक्कीच मोठा निर्णय घेतील. राज्यात सध्या राजकीय घडामोडी सुरू आहेत, त्या अनुषंगाने शिंदे नक्कीच मोठा निर्णय घेतील, अशा सूचक शब्दात शिरसाट यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.